Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री हनुमान यात्रेनिमित्त होळीचागांव इथं विविध कार्यक्रम. रविवारी तेरा एप्रिल रोजी रथोत्सव. ग्रामदैवत श्री हनुमान देवाचा रथोत्सव व जन्मोत्सव कार्यक्रमानिमित्त सालाबादप्रमाणे होळीचागांव तालुका खटाव इथं शनिवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस अखेर विविध धार्मिक व मनोरंजन कार्यक्रमाचं ग्रामस्थांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, वाकंड हरिनाम सप्ताह, शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी श्री हनुमान जन्मकाळ, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर पिंगळे महाराज यांचं काल्याचं कीर्तन व नंतर महाप्रसाद वाटप ग्रामस्थ यांच्यातर्फे होत आहे. तसेच शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री हनुमान देवाच्या पालखीतून भव्य मिरवणूक व छबिना कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून श्री हनुमान देवाची रथातून भव्य मिरवणूक व ग्राम प्रदक्षिणा काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर शनिवारी रात्री डान्स स्पर्धा, रविवारी रात्री ऑर्केस्ट्रा, सोमवारी लोकनाट्य तमाशा आदी मनोरंजनपर कार्यक्रम. सोमवार दिनांक चौदा रोजी कुस्त्यांचा भव्य आखाडा होत असून यामध्ये प्रथम बक्षीस पंच्याहत्तर हजार, द्वितीय पन्नास हजार, तृतीय पंचवीस हजार आदी बक्षिसं दिली जाणार आहेत. तर मंगळवार दिनांक पंधरा रोजी बैलगाड्यांच्या जंगी शर्यती पार पडणार आहेत. यामध्ये विजेत्यांना प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये, तृतीय एकावन्न हजार रुपये आदी आकर्षक बक्षिसे दिली जाणार असून इच्छुकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन समस्त यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.